रामकृष्ण हरी, अ, जय हरी, जय गजानन. माऊली, आपला सर्वप्रथम परिचय सांगा.
रामकृष्ण हरी. मी बाबा महाराज जवळगावकर. लहानपणापासून वारकरी संप्रदायाचं हे मनामध्ये बीज अंकुर फुटलेला.
हं,
माझी आई अट्टल वारकरी, वडील वारकरी आणि लहानपणापासून माझा वेळ हा नागनाथ महाराज वरपगावकर, सोपान काका इसादकर, मारुती महाराज दस्तापूरकर, रामकृष्ण महाराज वरपगावकर आणि शंकर महाराज रसाळ अण्णा यांच्याबरोबर हा वेळ गेलेला, सर्व संन्याशी.
हं, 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 हं. बर. हं.
आणि लहानपणापासून खूप छंद. त्यानंतर मी भरती झालो आर्मीमध्ये सुद्धा. माझं वारकरी संप्रदायाचं जे आहे नियम, देशसेवा.
म्हणजे देशाची सेवा घडली.
कारगिल नंतर बावीस माझ्या बरोबरचे गेलेले आणि त्याच्यातून मीच राहिलेलं.
हं.
मला आषाढी वारी त्यावेळेस होती,
म्हणजे असं म्हणा, तुमच्याकडून तुम्ही राहिले याचा अर्थ दिंड्यांची सेवा करायची होती.
दिंड्यांची सेवा करण्यासाठी. आणि मी इथून ज्यावेळेस वारीला जायचं, मला त्यावेळेस येऊ दिलं नव्हतं कारगिलच्या वेळेस.
हं. बर.
मी आल्यानंतर परत वारी केली आणि वारी करत असताना माझ्या सद्गुरूंनी सांगितलं, रसाळ महाराजांनी, की तू एवढी पळापळ करण्यापेक्षा जे वारकरी तुझ्या इकडून येतात त्या वारकऱ्यांची सेवा कर, दासांचा मी दास होई त्यांचा.
हं, हं, हं. हा. हं, हं,
आणि त्याच वेळेस कालावधीत साधारणतः दोन हजार एक ला
हं, हं.
नरसिंह महाराजांचा एक चमत्कार मला घडला आणि त्यांनी सुद्धा त्या माध्यमातून सांगितलं.
बर. हं,
आणि नंतर मी प्रत्येक येणाऱ्या वारकऱ्यांची सेवा करायचं ठरवलं आणि आषाढीमध्ये पंधरा दिवस जवळजवळ मी वारकऱ्यांसाठी कुणाला अन्नदान आहे कुणाला नाही हे सगळं पाहायचं.
हं,
एक वेळेस असा आला, मी भगवान बाबा चौकामध्ये आमची मुंडगावची गजानन बाबा संस्थान मुंडगाव पादुका संस्थान यांची पालखी उभा होती आणि मी त्यांना विचारलं की तुमच्या भोजनाची व्यवस्था काय, असं मी प्रत्येक वारकऱ्याला विचारतो आणि नसेल तर त्या ठिकाणी अन्नदान जाऊन करतो.
हं, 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 हं. हा.
मग त्यांनी सांगितलं की महाराज आम्हाला इथं दुपारची व्यवस्था नाही आहे.
हं,
मग मी सांगितलं तुम्हाला पुढं अंकुर फाट्यावर भेटल.
हं,
आणि असं करत करत लास्टला पिंपळा धायगुडा मला दिलं.
हं,
कितीही विघ्न आले, एवढ्या दिंड्या घरी जेवतात, त्याच्यातून सुद्धा मी त्या ठिकाणी अन्नदान पोहोचती करतो. पिंपळा धायगुडला दहा बारा दिंड्या त्या ठिकाणी जेवण असतं, घराघरा अखंड भंडारा सुरूच असतो.
हं, हं,
आणि गजानन बाबाचं कधी जर विघ्न आलं तर मी चेहरा आठवण करत नाही, त्यांचे चरण आठवण करतो, पादुका.
हं, हं,
पादुका आठवण केल्यानंतर एक प्रकारची एनर्जी माझ्यात तयार होते.
हं,
आणि अन्नसत्रामध्ये ज्या ठिकाणी सातशे आठशे माणसं जरी असले तरी शंभर माणसाच्या स्वयंपाकात जेवण करून जातात.
हम्म.
हे विशेषता आहे. मी सुद्धा
हे आश्चर्य नाही, हे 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 ज्याला माहिती आहे त्यालाच माहिती आहे.
आणि मी सुद्धा विचार करतो, कारण का महाराजांचं स्वरूप जर पाहिलं तर षडविकार रहित, आणि एवढे दिंड्या मी कसा हाताळत असेल.
हम्म. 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 हम्म.
माझीही दिंडी चार पाचशे वारकरी घेऊन पंढरपुराकडे प्रस्थान असते आमोशाच्या दिवशी इथून नामदेवरायचं रिंगण करून.
हम्म. हम्म.
पण ज्या ज्या वेळेस मला विघ्न कुठले आले, मी कधी महाराजांचा चेहरा आठवला नाही.
हम्म.
चरण चरण न सोडी सर्वथा आण तुझी पंढरीनाथा, म्हणून फक्त तुझा दास ठेव, मला काही नको.
हम्म. बरोबर.
आणि शेवटच्या क्षणाला एकच मागणं आहे की महाराज आपलं पूर्ण स्वरूप आठवण यावं.
हम्म. हम्म.
दुसरं असं, आज एवढ्या वर्षानं आम्ही वारकऱ्यांची सेवा करतो.
हम्म.
वारकरी पंढरपुराला इथून निरोपाचा अभंग घेऊन जर निघत असेल, आमची महाराजांची पालखी ज्यावेळेस देतो त्यावेळेस डोळे गळगळा वाहतात की हे वारकरी पंढरपूरला चाललं, माझे इथंच दिवस चालले.
हम्म. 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 हम्म.
पण आनंद या गोष्टीचा वाटतो, रात्री कुठला वारकरी आजारी जरी असेल त्याला हॉस्पिटलमध्ये नेऊन आणतो, त्या पालखीत जाऊन भेट देतो आणि हा आनंद मावत नाही.
हम्म. हम्म.
पण एक खंत वाटते की केव्हा त्या पंढरपुराला डोळे भरून पाहिजे, तिथं कधी वारकऱ्याला स्नान घालत.
हम्म. हम्म.
आणि ही प्रेरणा वास्तविकता पाहिलं तर संत संगतीचे काय सांगू सुख, संतांशिवाय मार्ग नाही आणि संतांच्या ह्या पायी हा माझा विश्वास सर्व भाविदास.
बरोबर.
का संत देव मोठा नाही, संत मोठे.
हम्म. हम्म.
वास्तविकता पाहिलं जसं आजी मोठी, पण आजी मोठी नाही, आई मोठी आहे.
हम्म. हम्म.
जसं एखाद्या मुलाला घेऊन जर आई आजोळात गेली, सांगितलं बाळ्या ही तुझी आजी आहे, मुलाला भूक लागल्यानंतर आईलाच प्यावं लागतं.
हम्म. हम्म.
तसं सद्गुरु सारिका असता पाठीराखा थराचा लेखा कोण करी, किंवा गुरुचरणी ठेविता भाव आपोआप भेटे देव, म्हणून गुरुशी भजावे रूप ध्यानास यानावे.
कोणाकडे? हम्म. हम्म.
या प्रमाणे अखंड
हम्म.
देवदेव करत जर आपण फिरलो त्याच्यात देव नाही.
हम्म.
अखंड चिंतन विठोबाचे, चित्त हे पंढरपुरात पाहिजे, अखंड चरण सुद्धा सुटले नाही पाहिजे त्याचे.
हम्म. हम्म. हम्म.
बाकी जगात पिशाचा अंतरी शहाणा सदा ब्रह्मी निमग्न तो, असा तो परमा परमात्मा आहे.
हम्म.
आणि याच मला या वारकऱ्यांची सेवा करत असताना
हम्म.
आज ही पहिली मुलाखत देतो, मला मुलाखत सुद्धा नको वाटतं, फक्त दास होऊन राहावं असा हमेशा मान.
हम्म. नाही, हा विषय हा विषय असा आहे की श्री क्षेत्र मुंडगाव ते पंढरपूरपर्यंत महाराजांच्या पादुका म्हणजे पालखी दिंडी सोहळा जातोय आणि पादुकांबद्दल आणखीही बऱ्याच लोकांना माहिती नाही. जे पारायण करतात त्यांना माहिती आहे. तर त्या पादुका फार श्रेष्ठ आहेत. ज्या पादुकांचे अनेकांना अनेक प्रकारचे अनुभव आले. त्यांनी पादु चरण पादुकावर आपलं मस्तक ठेवलं, काही आंतरिक मागण्या असतील महाराज पुरवतात. असे प्रत्येकाचे जे अनुभव आहेत ते अनुभव गोळा करायचे संकलित. तर जगामध्ये सध्या जी मेमरी आहे, मेमरी मोबाईलमध्ये किती टाका, पण जगामध्ये सध्या यूट्यूब असा आहे की त्याच्यावर कुठलाही विषय आहे तो विषय आणि राहू शकतो ते आणि कायमस्वरूपी राहू शकतो. आणि म्हणून हे माध्यम निवडलं. विषय आहे आनंद पायी वारीचा. जीवनामध्ये अनेक प्रकारचे आनंद असतील, पण पायीवारीचा आनंद हा वेगळा असतो. आणि त्या या विषयाला अनुसरून आम्ही हितगुज साधण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक जे अंतःकरणात जे भाव आहेत, अंतःकरणातून निघणारे जे भाव आहेत, तुमच्याबद्दल बोलताना असं वाटतं की तुम्ही मागे म्हणजे तुमचा गाव अंबाजोगाई सोडून तुम्ही धायगुडेला तुमची पंगत देता. पुढे जर काही व्यवस्था पाहिजे असेल तर तुम्ही पुढे करू शकता. एवढी धावपळ तुम्ही कशा करता?
एकच जसं झामसिंगला एक आस्था होती की मी भाकरी नेऊन द्यावी महाराजांना, महाराजांनी झामसिंगचीच भाकरी खाल्ली.
हम्म. हम्म. हम्म.
तसं स्वप्नामध्ये सुद्धा महाराजांनी पादुका, कारण कानफुके गुरु नसतात असं बरंच काय, त्यावेळेस महाराजांनी स्वप्नामध्ये पादुका पाठवल्या, त्या पादुका आहेत आज आपल्या बरोबर आहे.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट आहे संतांचं, संत चरण लागता सहज वासनेचे बीज जळून जाय, मग रामनामे उपजे आवडी.
हम्म. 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 हम्म.
मग तसं कितीही मोठा असला, पैशानं काही असला तर या आनंदवारीचा तो सुख घेऊ शकत नाही.
हम्म.
त्याला कारणच आहे, वारी म्हणजे या संसारातून वेगळं काहीतरी घडावं.
बरोबर आहे. हम्म.
जसं संसारात आपल्याला गादी पलंग करतो, आम्ही उकिरड्याजवळ झोपतो, काही काही ठिकाणी पावसात बसतो, पावसात झोपतो, पावसात खातो.
हम्म.
का या सुखा ही सुख सोडून कोणताही संसाररूपी सुख नाहीये, दुःख आहे.
हम्म.
कारण संसार हा इंगळ आहे.
हम्म. तसे सुखासाठी म्हणजे बरीच माणसं जीवनभर धडपड करतात, पण महाराजांचं म्हणणं आहे की सुखा लागी करेशी तळमळ तरी तू पंढरीशी जाय एक.
संसार वारी बसी जाय एक वेळ.
मग तो अवघाची सुखरूप होशी, जन्मजन्मीचे दुःख विसर.
होशी
जन्मोजन्मी दुःख विसरण्याचं साधन जे काय असेल तर ते म्हणजे वा हे वारी आहे.
वाट
आणि वारी वारकऱ्या वारकरी जेव्हा वारी करतात तेव्हा घर दार प्रपंच सर्व सोडून ऊन वारा पाऊस काय दिसेल हे सगळं म्हणजे त्याला न घाबरता न भीता, जरी आकाश वर पडो पाये वर वादळ भंगा जाये, या सगळ्या गोष्टीचा मात करून विठोबाच्यासाठी जे वारकरी निघतात त्या वारकरी तुम्ही सेवा करतात.
सोडून तरी बरोबर.
आणि खरोखर आमची संत गजानन महाराज पालखी मुंडगाव ते पंढरपूर जी जात आहे या दिंडीला तुम्ही व्यवस्था करता, त्याबद्दल मी संस्थांच्या वतीनं आणि दिंडी प्रमुख मी हवपश्री गजानन महाराज शिरूरकर मी तुम्हाला शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. आणि भगवान परमात्मा तुमच्या हातून संत गजानन बाबा अशा प्रकारे सर्वांगीण विकास विकासाचं काम हो, त्याचबरोबर तुमच्या हातून म्हणजे हे परमार्थिक काम कार्य हे सतत घडो ही विनंती करतो. जय हि जय हरी, रामकृष्ण हरी, जय गजानन.